लोक कन्व्हिन्स होत नाही त्याच्या ना, कन्फ्यूज करायचं काम करू राहिले, कन्फ्यूज करायचं काम करू राहिले. त्यांच्या लक्षात आलं की लोक ऐकत नाही, ऐकत नसल तर गोंधळात टाकण्याचा प्रकार प्रचार सुरू झाला. आता काय सांगतात की जर भारतीय जनता पार्टी निवडून आली, चारशे खासदार निवडून आले तर बाबासाहेबांना लिहिलेली घटना हे बदलून टाकणार आहे. तुम्ही गावात जा, दलितांमध्ये जा, बसा आणि सांगा त्यांना की आम्ही बाबासाहेबांची घटना बदलणार आहे. आमचं चॅलेंज आहे काँग्रेसला. भाजपनं फक्त दहा वर्ष राज्य केले आता आणि मधले दोन सहा वर्ष, पंच्याहत्तर वर्षात सोळा वर्ष फक्त भाजप होतं. आमच्या दोन हजार चौदाला मोदीजी प्रधानमंत्री झाल्याच्या नंतर संसदेमध्ये संविधानाची पूजा जर कोणा केली असेल तर ते नरेंद्रभाई मोदींना केली. संविधानावर चर्चा पार्लमेंट जर कोणा करून आणली असेल तर ती नरेंद्रभाई मोदींना आणले. मला सांगा, तुम्हाला बाबासाहेबाबद्दल कनवळा आहे ना? बाबासाहेबबद्दल कनवळा आहे ना? का तुमच्या काळामध्ये संविधानाची पूजा नाही केली? का तुमच्या काळामध्ये संविधानावर तुम्ही पार्लमेंटमध्ये चर्चा नाही केली? आणि आमच्यावर आरोप करता की आम्ही संविधान बदलणार आहे. स्टेज बनवायचं सांगितलं मी तुम्हाला, त्या स्टेजवर बोलू आपण. या काँग्रेसनं संविधानामध्ये ऐंशी वेळेस बदल केला, ऐंशी वेळेस. अरे ज्यांनी ऐंशी वेळेस बदल केला ते आम्हाला म्हणतात की आम्ही संविधानामध्ये बदल करणार आहे. आणि जर बदल जो कोणी येईल मायचा लाल, तो आमदार होईल का, तो खासदार होईल का, तो मंत्री होईल का, तो राष्ट्रपती होईल का? कुराण आणि बायबल आणि गीता जेवढे आम्हाला पवित्र आहेत तेवढंच आम्हाला कुराण पवित्र आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. संविधान आम्हाला पवित्र आहे तेवढंच. बाबासाहेबांची मतं पाहिजे म्हणून बाबासाहेबाचं नाव घेता. अरे या काँग्रेसना राष्ट्र या काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकर कायदा मंत्री असताना बाबासाहेबांना राजीनामा दिला आणि पार्लमेंटला उभे राहिले भंडाऱ्यामध्ये. पार्लमेंटला ज्यांनी संविधान लिहिलं ते पोटनिवडणूक या देशाची परंपरा आहे. पोटनिवडणुकीमध्ये या देशाचा प्रधानमंत्री हा कधीच प्रचाराला गेलेला नाही. पण बाबासाहेबाचा पराभव करण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू भंडाऱ्याला गेले आणि बाबासाहेबाचा पराभव केला.
दुसरी निवडणूक आली, बाबासाहेब दादरमध्ये उभे राहिले मुंबईला, त्यांच्या पीएला तिकीट दिलं बाबासाहेबांच्या, आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पराभव केला. बाबासाहेबाबद्दल जर तुम्हाला एवढं प्रेम होतं तर तुम्ही बाबासाहेबाला दोन वेळेस लोकसभेमध्ये येण्यापासून का रोखलं? बाबासाहेबांना लिहिलेली घटना तुम्ही ऐंशी वेळेस का बदलली? आणि बाबासाहेब जिवंत असताना किंवा बाबासाहेब गेल्याच्या नंतर जेव्हा तुमचं सरकार आलं तेव्हा बाबासाहेबाला तुम्ही भारतरत्न का दिला नाही? हा प्रश्न तुम्ही दलितांना आपल्या आपल्या गावात विचारा.